नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर निर्धारण व संकलन खाते या विभागाची जाहिरात आलेली. या ठिकाणी जे महापालिका आयुक्त यांची मंजुरी या ठिकाणी दिसते आणि कर निर्धारण संकलन खात्याच्या आस्थापनेवर गट क मधील निरीक्षक या संवर्गातील एकशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पद ऑनलाईन अर्ज मागून या ठिकाणी ऑनलाईन वस्तुनिष्ठ परीक्षा घेऊन सरळ सेवेने भरायचे आहेत. सदर पदासाठी महापालिकेचे जे वेब पोर्टल आहे संकेतस्थळावरती या ठिकाणी वेब ॲड्रेस वेब पोर्टलचा ॲड्रेस दिलेला आहे. प्रस्तुत केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करत असलेल्या उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवले. त्यासाठी उमेदवारांनी निरीक्षक पदाकरता ऑनलाईन अर्ज या वरील लिंकवरून विहित मुदतीत भरायचा आहे. आता निरीक्षक संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःची खात्री करायची ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी जे काही अर्हता आणि अटी आहेत त्याची पूर्तता करता येत नाही किंवा त्या पदासाठी पात्र आहेत की नाही. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी उमेदवाराकडे आपला वैध असलेला ईमेल I D असणं आवश्यक आहे, कारण भरती प्रक्रियेचे प्रवेश प्र प्रवेशपत्र आणि जी वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने जी माहिती येणार आहे ती मेलवरती येणार आहे. आता या ठिकाणी निरीक्षक पदाचा स तपशील या ठिकाणी दिलेला आहे. पदाचं नाव या ठिकाणी निरीक्षक निरीक्षक आहे. वेतन श्रेणी सुधारित पे मॅट्रिक्स एम सेवन्टीन एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. रिक्त पदाची संख्या या ठिकाणी साधारणतः एकशे अठ्ठ्याहत्तर आणि गट क चे आहेत. तर सरळ सेवा सरळ सेवा पद्धतीनं या संवर्गाची भरावाची रिक्त पदे त्यामध्ये एकूण भरावाची पदे अजा एस सीसाठी अकरा आहेत, एस टीसाठी तीन आहेत, विजा तीन, भज चार, भज क दोन, भज ड भटके जमाती झिरो, या ठिकाणी विमा विमा प्रवृत्त झिरो, इतर मागासवर्ग बत्तीस आहेत आणि सात माऊ अठरा असे एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. आता याच्यामध्ये त्यानंतर खालचे जो खालचा जो टेबल दिला या टेबलमध्ये साधारणतः काय केलेलं आहे, ते जे वरचे जे पद आहे त्यांचं प्रत्येक याच्यानुसार साधारण महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर असे एकूण त्यांचे डिव्हायडेशन करून दिलेले आहे. या ठिकाणी अनाथ मुलांसाठी देखील या ठिकाणी जागा दिली, दिव्यांगासाठी देखील आहेत या ठिकाणी. त्यानंतर निरीक्षक पदाकरिता जे काही दिव्यांग एकूण सात पदं दिलेली आहेत आणि पदाकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांना खालील नमूद दिव्यांग प्रकार, शारीरिक पात्रता, पदाची जबाबदारी, कर्तव्य विचारात घेऊन या ठिकाणी अर्ज करणं आवश्यक असं त्यांचं म्हणणं आहे. स त्यासाठी सात पदं दिलेली आहेत. त्यामध्ये ब्लाइंड दिव्यांग प्रकार ब्लाइंड आहे, ब्लाइंड अंध एल व्ही म्हणजे लो विजन या ठिकाणी गट ब मध्ये दिलेले आहेत आणि गट क, गट ड आणि गट ई आणि शारीरिक पात्रतेमध्ये यस म्हणजे सिटिंग या ते पूर्ण त्याचं तपशील या ठिकाणी.
आता या ठिकाणी दिव्यांग प्रकारामध्ये जबाबदारी आणि कर्तव्य या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो का तर डिटेलमध्ये या ठिकाणी दिलेले आहेत काय अशा प्रकारचं काम करावं लागणार आहे किंवा काय. त्यानंतर आहे भरतीसाठी जाहीर केल्या रिक्त पदांच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. रिक्त पदाच्या संख्येत बदल पण बदल करण्याबाबत सामाजिक समांतर आरक्षण बदलण्याचे अधिकार, भरती प्रक्रिया कोणत्या टप्प्यावर रद्द करण्याचे अधिकार सर्व बृहन्मुंबई महानगरपालिका यांना आयुक्त यांना राहतील. सामाजिक आरक्षण समांतर आरक्षणाचे नियम शासन निर्णय कारवाई केली जाईल असे अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेले आहेत. आणि परिपत्रक दिव्यांगासंदर्भात दिलेले आहेत. मागासवर्गीय राखीव खुला पदाकरता सर्व उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांचा मागासवर्ग उमेदवाराचा विचार केला जात असल्याने सर्व उमेदवारांनी त्यांच्या प्रवर्गासाठी पद आरक्षित उपलब्ध नसले तरी ते अर्जामध्ये त्यांच्या मूळ जात प्रवर्गाची या ठिकाणी अचूकपणे माहिती अचूकपणे न नमूद करणं बंधनकारक आहे. ई डब्ल्यू एस संदर्भातले परिपत्रकाचा संदर्भ दिलेला आहे. त्यानंतर सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस सी बी सी उमेदवारांकरता वित्तीय वर्षाकरता बावीस तेवीस चोवीस करता महाराष्ट्र शासना प्र सामान्य प्रशासन विभाग यांचं जी जी आर आहे त्या विहित केली कागदपत्र पडताळणीच्या वेळी या ठिकाणी सादर करावं लागतील असे सगळे या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मागासवर्गातील प्र उमेदवारांना खुल्या प्रवर्गामध्ये माहिती भरती करता अर्ज करण्याची या ठिकाणी मुभा राहील असं सांगितण्यात आलं आहे. त्यानंतर सामाजिक स समांतर आरक्षण महिलांसाठी तीस टक्के तीस टक्के जागा आरक्षित आहेत. माजी सैनिकांसाठी पंधरा टक्केप्रमाणे आरक्षित आहेत. प्रकल्पग्रस्तासाठी पाच टक्के याप्रमाणे आहेत. भूकंपग्रस्तांसाठी या ठिकाणी दोन दोन टक्केप्रमाणे आरक्षित पद आहेत. खेळाडू खेळाडूंसाठी पाच टक्के याप्रमाणे आरक्षित पदे या या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्यांचे काय अटी आहेत वगैरे त्या सर्व या ठिकाणी नमूद केलेले. आपण या ठिकाणी आपल्या जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची पी डी एफ आहे, पी डी एफची लिंक दिली जाईल, त्याच्यातून आपण पाहू शकता. अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार दहा टक्के यांना पण आरक्षित पद दिलेले त्यांनी शासन निर्णय दिलेला. अनाथांकरता एक एक टक्के आहे. दिव्यांग आरक्षण चार टक्केप्रमाणे ते या ठिकाणी दिलेले आहे. आणि दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित असलेली पदे भरवायची एकूण पदसंख्येपैकी असतील. दिव्यांग आरक्षणांतर्गत अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना किमान चाळीस टक्के दिव्यांगत्व असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे. मुंबई महानगरपालिकेच्या मागासवर्गीय कक्षाचे परिपत्रक एकोणतीस चार एकवीसचं जे सोबत महाराष्ट्राचं शासन नगरविकास यांचं या ठिकाणी दिव्यांगासंदर्भातलं जे आहे ते वैश्विक ओळखपत्र वगैरे समथिंग जे काही बाबी आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. जे काही त्यामध्ये प्रकार मोडतात अस्थिव्यंग प्रकारामध्ये वगैरे जे त्यांचा या ठिकाणी दिलेले आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ई डब्ल्यू सरळ सेवेने भरती करण्या करण्यात येणारे दहा टक्के आरक्षित पद आहेत. सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग सरळ सेवेने भरण्यात येणारी दहा टक्के प्रमाणे आरक्षित पद आहेत. त्यानंतर निरीक्षक या पदाकरता आवश्यक अर्हता सरळ सेवा सरळ सेवेने पन्नास टक्के पदे आहेत. उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम उच्चतम परीक्षेमध्ये शंभर गुणांचा मराठी या ठिकाणी त्याला विषय असला विषय असायला हवा, उत्तीर्ण घेऊन झाले असं. उमेदवार D O E A C सोसायटीचे किंवा सी सी किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर सी स्तरवर प्रमाणपत्र म्हणजे महा किंवा महाराष्ट्र राज्य उच्च तांत्रिक व शिक्षण मंडळाचे एम एस सी आय टीचं एम एस सी I T किंवा जी जी सी टी प्रमाणपत्र धारण करणार असावा. सदर प्रमाणपत्र सादर करण्यास सूट कर देण्याकरता महाराष्ट्र शासन शंभर वेळोवेळी संगणक हाताळणी व वापराबाबत मान्यता दिलेला अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. तथापि नियुक्तीच्या वेळी उमेदवाराला सदर प्रमाण नसल्यास नियुक्त दिनांकापासून दोन वर्षाच्या आत हे सादर करणं या ठिकाणी आवश्यक आहे, अन्यथा त्याची सा सेवा या ठिकाणी समाप्त करण्यात येईल. उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाचं शासनाचं व्यवसाय म्हणजे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. उपरोक्त अर्हतेतील अनुक्रमांक एक या अनुषंगानं परिपत्र परिपत्रक क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. ए पी एम दोन तेहतीस एक्कावन्न नऊ सात चोवीस संलग्न शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. त्यानुसार पाच दहा एकोणीसनुसार माजी सैनिकांना शासन सेवेत वर्ग तीन व चारमधील राखीव पदांवर नियुक्तीसाठी काही शैक्षणिक सवलती देण्यात आल्या आहेत. त्यानुसार निरीक्षक पदाच्या अर्हतेतील अनुक्रमांक एक मधील शैक्षणिक अर्हतेऐवजी पंधरा वर्ष सैनिकी सेवा झालेले माजी सैनिक जे एस एस सी उत्तीर्ण असतील किंवा Indian Army Special Certificate of Education तत्सम प्रमाणपत्र धारक असतील अशा माजी सैनिकांनी उमेदवारांना सदरची शैक्षणिक पात्रता शिथिल करणे करून नेमणुकीसाठी माजी सैनिक या समांतर आरक्षणांतर्गत अर्ज करणाऱ्या उमेदवारांचा विचार करण्यात येणार आहे. आता उपरोक्त जी अर्हता दिलेली क्वालिफिकेशन दिली त्याच्यात अनुक्रमांक चारच्या अनुषंगानं पुढील नमूद करण्यात येत आहे. तर त्यामध्ये काय सांगितलं आहे, परिपत्रक दिले नऊ सात चोवीस महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासनाचं दिलं आहे, त्याच्यामध्ये माजी सैनिकांसंदर्भात या ठिकाणी दिलेली माहिती. नंतर महाराष्ट्र शासन बालविकास विभाग शासन निर्णयानुसार शासन सेवेतील ज्या पदाचा सेवा प्रवेश नियमामध्ये टंकलेखनाची इंग्रजी मराठी परीक्षा उत्तीर्ण होण्याची अट असेल अशा पदावर अनाथ उमेदवारांना जर नियुक्ती मिळाली तर टंकलेखनाची मराठी इंग्रजी मराठी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या दिनांकाच्या नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या कालावधीत दोन संधीत परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अवघी व संधी देण्या अवधी व संधी देण्यात येईल. आणि सदरची नियुक्ती मराठी व टंकलेखन परीक्षा नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या कालावधीकरता व दोन संधीत उत्तीर्ण होण्यास अपेक्षा असेल, म्हणजे दोन वर्षात या ठिकाणी टायपिंग करायचं आहे. आता निरीक्षक पदाकरिता आवश्यक वयोमर्यादा या ठिकाणी आराखीव आराखीव म्हणजे खुला प्रगा खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अठरा क किमान अठरा व कमाल अडतीस आहे. मागास वर्गांसाठी आठ अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्षे, दिव्यांगासाठी अठरा ते पंचेचाळीस वर्षे.
आता या ठिकाणी आवश्यक वयोमर्यादा काय, वयोमर्यादा या ठिकाणी दिलेल्या आहेत. आराखीव, मागासवर्गीय, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त खेळाडू, अंशकालीन पदवीधर, दिव्यांग उमेदवार, अनाथ उमेदवारांसाठी, स्वातंत्र्य सैनिक यांच्या प्रत्येकासाठी या ठिकाणी वयोमर्यादा या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आता अनुक्रमांक आरक्षण आणि किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा याच्याप्रमाणे या ठिकाणी दिलेली आहे. आता बृहन्मुंबई महानगर सेवेत असलेल्या कर्मचारी वयोमर्यादेची अट नाही, तथापि अर्ज सादर करण्यापूर्वी दिनांका पूर्वी या ठिकाणी जो खाते प्रमुख असतील त्यांचं ना हरकत प्रमाणपत्र या यासाठी आवश्यक आहे. तथापि उन्नत आणि प्रगत गटात मोडणाऱ्या विमुक्त जाती अ, ब, भटके जमाती ब, भटके जमाती क, भटके जमाती ड, विमा विमा प्रभू इतर मागास असलेले वय शुल्क सवलत या अथवा कोणती या सवलतीस पात्र नाहीत. तर निवडीचे निकष काय असणार या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर निर्धारण संकलित खात्यातील निरीक्षक पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेले अटी व शर्ती धारण उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकावर घेण्यात येणार आहे, म्हणजे ऑनलाईन पेपर होणार आहे. आणि सदर परीक्षा प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांकडून मधून सामाजिक व समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात. आता निरीक्षक पदासाठी जो बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन आणि प्रश्नपत्रिका दर्जा पदवी परीक्षेच्या समान राहणार आहे. त्यापैकी मराठी इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिका दर्जा हा उच्च माध्यमिक म्हणजे बारावी बारावीनुसार असणार आहे. आणि सदर पदाकरता जे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा स्वरूप असणार, तर मराठी भाषा व्याकरणासाठी एकूण दहा प्रश्नांना वीस गुण असणार, म्हणजे एक साधारणतः एका प्रश्नाला दोन गुण असणार आहे. नंतर मरा इंग्रजी भाषा व्याकरण दहा प्रश्न वीस गुण इंग्रजीमध्ये, सामान्य ज्ञान आहे पंधरा प्रश्नाला पंधरा प्रश्न असतात तीस गुणांसाठी, अंकगणित पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी. आणि मुंबई मनपा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जे आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी जे आहे त्यानुसार पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी असणार. आणि या ठिकाणी अभिप्राय त्याला वेळ असणार एकशे वीस मिनिट आहे साधारणतः, म्हणजे दोन तास. आणि त्यानंतर परिपत्रकानुसार अभिप्राय दिलेले पंचेचाळीस टक्के एकूण गुणांच्या प्राप्त करणं या ठिकाणी त्यांना आवश्यक आहे. आता हे सामान्य ज्ञान ही विषयाची विषयाची प्रश्नपत्रिका मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक वैशिष्ट्य, मुंबई महानगरपालिका विविध प्रकल्प, महानगरपालिका अर्थसंकल्प, महापालिका प्राधिकारी यांच्याशी निगडीत असणार आहे. इंग्रजी व्याकरणामध्ये या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसं मराठी व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठीतून होणार आहे. सामान्य अंक अंकगणित व मुंबई मनपा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीवर आधारित विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी तसं इंग्रजी भाषेतून परीक्षे जो उमेदवाराला जशी सोयीचा सोयीनुसार असेल त्यानुसार होणार.
त्यानंतर आहे पाच सात पंधराच्या मराठी आवृत्तीनुसार अठरा एक सोळाच्या इंग्रजी आवृत्ती मुंबई महापालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कलमांची यादी सोबतच्या परिषदेत या ठिकाणी दिलेली आहे आणि मौखिक चाचणी या ठिकाणी होणार नाही, तर या ठिकाणी त्याचं परिपत्रकात दिलं आहे. निरीक्षक पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पे परीक्षा होणार आहे. एकूण गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे रिक्त पदा इतकी कागदपत्रे पडताळणी सापेक्ष तात्पुरती एक निवड यादी तयार करण्यात येईल आणि कागदपत्रे पडताळणी केल्या अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. सामायिक गुणवत्ता यादीतील दोन किंवा अधिक उमेदवारांचे गुण समान असल्यास त्यांना खालील निकष लागणार. पदवी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांना प्राधान्यक्रम दिला. नंतर अ प्रमाणे गुण समान असल्या पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकास प्राधान्य देण्यात येईल. नंतर अ आ व म्हणजे वरचे दोन्ही पण समान असल्यास सादर अर्ज सादर करायच्या अंतिम दिनांकास धारण केलेल्या उच्च शैक्षणिक जी हायर क्वालिफिकेशन असेल त्यांना या ठिकाणी उपरोक्त अ I याच्यामध्ये पण सम असेल तर उमेदवाराच्या वयानुसार या ठिकाणी वयाने ज्येष्ठ असेल त्यांना त्यांचा नंबर वरती येणार. नंतर अ आ इ ई हे निकष लागूनही गुणवत्ता यादी समान येत अशा उमेदवारांना त्यांच्या आडनावाच्या अध्यक्षानुसार निश्चित करण्यात येईल. हे काही नियम आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. आता त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याचे मार्गदर्शक सूचना, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले, इतर कोणत्याही प्रकारचे सादर केलेला अर्ज या ठिकाणी विकास स्वीकारणार नाहीत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची या ठिकाणी वेब लिंक दिलेली आहे. उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संख्येला भेट देऊन जाहिरातीत नमूद मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून या ठिकाणी आपला अर्ज सादर करायचा आहे. नंतर उमेदवाराच्या मार्गदर्शनाकरता या ठिकाणी कॉल सेंटर भ्रमणध्वनी क्रमांक या ठिकाणी दिल्याने ते दहा ते पाच या वेळेत चालू राहणार आहेत, सोमवार ते शनिवार, आणि दुपारी दीड ते अडीच ही जेवणाची वेळ असणार आहे. आता उमेदवार संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवायची आणि परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचे. आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं वेळापत्रक, त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्यासाठी लिंक सुरू होण्याचा दिनांक वीस नऊ म्हणजे आजपासून तीन वाजल्यापासून साधारणतः सुरू झालेला आहे. आणि ऑनलाईन पद्धती अर्ज सादर करण्यासाठी ऑनलाईन व पद्धत शुल्क भर अंतिम वेळ ही एकोणीस दहा दोन हजार चोवीस म्हणजे एकोणीस ऑक्टोबरपर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिट आहे. आता ऑनलाईन परीक्षा शुल्क अराखीव अराखीव गटाकरता म्हणजे खुल्या प्रवर्गात एक हजार रुपये व जी एस टीचं, मागास प्रवर्गाकरिता नऊशे रुपये जी एस टीचं, अनाथ आरक्षणाकरता अर्ज भरणं अर्ज करू इच्छिणाऱ्यांना नऊशे रुपये. आता अर्जासोबत ऑनलाईन पद्धत भरले शुल्क कोणत्याही परिस्थितीत वा परत केलं जाणार नाही. बँकेचे शुल्क उमेदवाराला स्वतःच भरायचे आणि ऑनलाईन परीक्षेवेळी सदर ही पावतीची छायांकित प्रत प्रवेशपत्रासोबत असणं गरजेचं आहे. या त्यानंतर या ठिकाणी परीक्षा शुल्क ना परतावा आहे, नॉन रिफंडेबल आहे. दिव्यांग उप उमेदवाराकरता ज्या काही सूचना आहेत त्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत, आपण पाहू शकतो. त्यानंतर परीक्षा केंद्राविषयी नियमावली, परीक्षा केंद्राचा पत्ता परीक्षेच्या प्रवेशपत्रात या नमूद केला जाईल आणि बाकीचे जे काही सूचना दिले त्या दिलेल्या आहेत. तसंच परीक्षा ओळख पटवणे, परीक्षा केंद्रावर उपस्थित होताना उमेदवारांनी मूळ प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीटचा अलीकडं त्याच्यावर चिकटवलेला फोटो, पॅन कार्ड, पासपोर्ट, वाहन चालक परवाना, मतदार ओळखपत्र, बँकेच्या फोटोचा असलेलं पा अधिकृत पासबुक, राजपत्रित लेटर हेडवर जारी केलेलं ओळख हे त्यासाठी आपलं जे ओळख पटवण्यासाठी जे आहे ते असणार आहे. आणि शिका शिधाऊ व शिका वाहन परवाने ओळखीचा पुरावा या ठिकाणी असणार नाही. त्यानंतर सामान्यीकरण प्रक्रिया नॉर्मली एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रावर अनेक दिवसात एकापेक्षा जास्त परीक्षा घ्यावी लागली तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस सत्र एक ते अंतिम याबाबत सामान्यीकरण प्रक्रिया करण्यात येईल आणि त्याचे सूत्र या ठिकाणी दिलेले आहे. ग्रुप वाईज टाईमचा टाईम सेटर आहे, ग्रुप लेवल टायमरची सर्व सत्र अटी या ठिकाणी दिलेले आहे. अशा प्रकारे जी स निरीक्षक पदाची भरती आहे त्याच्या संदर्भातले सगळ्या काही ज्या काही तपशील आहे तपशील या ठिकाणी प याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण ऑनलाईन अर्ज या ठिकाणी भरू शकतो. त्या ठिकाणी सुरक्षा अनामत रक्कम या ठिकाणी आपल्याला भरायची आहे आणि भरल्यानंतर नेमणूक न झाल्यास कालावधीत नोकरी सोडल्यास वगैरे कारणास्तव बडतर्फ केल्यास सुरक्षा पुन्हा भेटणार नाही आहे. अशा प्रकारचे बी सगळ्या या ठिकाणी गोष्टी दिल्या आहेत. विशेष सूचनामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो सरळ सेवा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने परीक्षा संदर्भातलं सगळं काय आणि अशा प्रकारे पदभरतीची अत्यंत तर्कशुद्ध पारदर्शक पद्धती गुणवत्तेच्या आधारे पार पाडले. त्यामुळे उमेदवारांनी कोणाच्या प्रलोभनांना बळी पडू नये. तसं उमेदवार उपरोक्त जाहिरातीचं संपूर्ण अवलोकन करून विहित मोहित मुदतीत पुढे नमूद केलेल्या संकेतस्थळावर अर्ज करण्याची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करायची. आता जाहिरातीतील मुद्द्यांसंदर्भात या ठिकाणी खूप सारी माहिती दिलेली या ठिकाणी आपण याच्याहून पाहू शकतो. परिशिष्ट एक आहे, मुद्दा क्रमांक पाच मध्ये कलमांची यादी या ठिकाणी सगळं काही दिलेले आहे. About normalization, need of normalization हे सगळ्या काय मीन स्टँडर्ड डिव्हिएशन मेथड हे बाकी सगळं जे अभ्यासक्रम एक प्रकार आहे त्याप्रमाणे या या ठिकाणी दिलेलं आहे. Step by step procedure and preparation for normalise स्कोअरसाठी दिलेलं आहे या ठिकाणी पाहू शकतो आपण. या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी उलगडा केलेला आहे त्यांनी. आणि तसंच एम सी क्यूवर आधारित परीक्षामध्ये अनिवार्य कालमर्यादा विभागाचा समावेश करणे म्हणजे एम सी क्यू क्वेश्चन जे असणार त्याच्या संदर्भात माहिती दिलेली. नंतर ग्रामरचे कोणत्या कोणत्या याच्यावरती का group group name A B C D असणार आहेत आणि त्याच्यापैकी कसे क्वेश्चन असणार आहेत त्याचं या ठिकाणी बायफर्केशन या ठिकाणी दिलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरू नका. आणि तसंच आपले ज जे कोणी मित्र मित्रमैत्रिणी असतील त्यांना जाहिरात पाठवायला विसरू नका. काहीच अडचण असल्यास मित्रांनो नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.